कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. तळमळ तळमळ होतची आहे, होतची आहे, हे जनहाती धरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. अपराधी जन चुकतची गेले, चुकतची गेले, तुझा तुची सावरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया.
जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार मंडळी, सुप्रभात. प्रभाते मनी राम चिंतीत जावा या कार्यक्रमात मी हरिभक्तीपरायण मयुरेश माधव केळकर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी आजचा दिनविशेष आपण जाणून घेऊया. आज बुधवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सोळा. आजची तिथी दशमी, नक्षत्र अनुराधा. आज चंद्राचं भ्रमण हे वृश्चिक राशीत असणार आहे. योग ध्रुव, करण वणिज आणि आज दुपारी एक नंतर दिवस पूर्ण खराब असणार आहे. वर्ज दिवस असं पंचांगाने म्हटलेलं आहे. त्यामुळे कुठलंही कार्य करताना दुपारी एक नंतर करू नये अशी पंचांगाच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो. विनंती का करतोय तर माणसं नो एंट्री दिसतीये समोर तरी माणसं चुकीचं पाऊल उचलतातच. लग्न कार्यात सुद्धा हे बघायला मिळतं. त्यामुळे दुपारी एक नंतर कुठलंही शुभ कार्य करू नये अशी नम्र विनंती. आता पुढील आपला मुख्य कार्यक्रम याला आपली सुरुवात होत आहे. आजचा दुसरा श्लोक ह्या मनाच्या श्लोकातील. आता काय समर्थ पुढल्या श्लोकात सांगतायत बघा. काय समर्थांनी मजा करून ठेवले ह्या दोनशे पाच श्लोकात, किती अर्थ गुडलाय आता आपण ह्याच्यात बघायचं आहे. समर्थ सांगतायत, मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडोन द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. जय जय रघुवीर समर्थ. आजचा आपला विवेचनासाठी घेतलेला श्लोक मनाच्या श्लोकातील दुसरा श्लोक आहे हा. काय सांगतायत? आपण काल जसं पाहिलं की समर्थांनी मनाची निवड का करावी, तर जे काल जे कारण सांगितलं ते या सगळ्या श्लोकांमध्ये आता हे सगळं तुम्हाला पुढे दिसून येईल की सांगतायत समर्थ मना सज्जना. ह्याच्यात दोन अर्थ दडलेले आहेत. मना सज्ज ना, अरे मना तू सज्ज आहेस ना, आणि दुसरा अर्थ मना सज्जना, अरे सज्जन मना. अशी समर्थ आपल्याला एक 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 करून अशी काही ती त्यांच्या शब्दांमधली खुबी आहे ती दाखवून देत आहेत. म्हणून समर्थांनी ह्या श्लोकाची सुरुवात करताना काल गणेशाला वंदन तर झालंच, पण ह्याच्या पुढे आता या मनाला, आपल्या या मनाला मी काल काल सांगितलं किंवा प्रस्तावनेतही सांगितलं की प्रत्येक संतांचं जे बोलणं आहे ते लेखी बोले आणि सुने लागे असं आहे. समर्थांनी खरा उपदेश केलाय हा त्यांच्या मनाला, पण हा उपदेश कोणासाठी आहे तर साक्षात या सगळ्या जनमानसांसाठी आहे. समर्थांना काय उपदेशाची गरज आहे हो? ज्यांना प्रभू रामचंद्रांनी अनुग्रह दिला. काय भाग्य असेल बघा, तेरा कोटी रामनाम जप पूर्ण झाला आणि साक्षात प्रभू रामचंद्र प्रगट झाले समोर आणि म्हणाले काय पाहिजे ते मागून घे. समर्थ म्हणाले, रामा अरे बाबा मला काहीही नको, मला काय देशील, फक्त कल्याण करी रामराया जनहित विवरी. अरे रामराया, या सगळ्या जनमानसांचं कल्याण होवो आणि फक्त तुझं स्मरण ह्यांना राहू दे, एवढी फक्त मला अपेक्षा आहे. आणि ही जी काय हिंदू संस्कृती आत्ता लोप पावत चालली ह्याच्यासाठी तुझा आशीर्वाद गरजेचा आहे, एवढंच दे. तरी रामचंद्रांनी काय करावं हो? रामचंद्रांनी या नारायणाला, समर्थांचं मूळ नाव हे नारायण, या नारायणाला काय केलं तर समर्थ ही पदवी दिली.
काय बघा गंमत, पदवी देणाराही मोठा आणि पदवी घेणाराही मोठा. आता आपल्याकडला नियम आहे चौथी नापास आणि पदवीदार समारंभाचा अध्यक्ष, ही अशी आपल्याकडली रीत आहे. पण समर्थांच्या काळात काय योग आहे बघा, साक्षात प्रभू रामचंद्रांनी अनुग्रह केला आणि सांगितलं आजपासून तुम्ही समर्थ. पण समर्थ असे होते की ज्ञान्यं जाने नैव जाने न जाने, बास मला बाकी काही दिसत नाही, म्हणून ती तशीच्या तशी पदवी प्रभू रामचंद्रांच्या चरणी अर्पण केली. आणि काय सांगितलं तर समर्थ मी नाही तर कोण, जय जय रघुवीर समर्थ. अशी समर्थांना ज्यांनी दीक्षा दिली त्या समर्थांना काय हो, काय उपदेशाची गरज आहे. पण समर्थ आपल्यासाठी हा उपदेश त्यांच्या मनावर घेतायत आणि समर्थ सांगतायत, मना सज्जना भक्तिपंथेची जावे. अरे मना, तू सज्जन आहेस ना, सज्ज आहेस ना, आता तुझं मला ऑपरेशन करायचं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी तू सज्ज आहेस का नाहीस, ही पहिली समर्थांनी खात्री केली. जसं आपण एखादा मांडव उभारताना एखादा बांबू त्या जमिनीत रोवतो आणि दहा वेळा हलवून बघतो की बरोबर बसलाय की नाही, दाराला कुलूप जेव्हा लावतो तेव्हा सुद्धा माणसं पंधरा वीस वेळा कमीत कमी ते ओढून बघतात, आपटतात, तुटत नाही ना, निघत नाही ना. तसं समर्थांनी काय केलं, पहिलंच शब्द टाकला या मनाला, मना सज्जना. अरे बाबा मना सज्जना, तू सज्जन आहेस असं मी समजतो आणि पुढे तुला विचारतोय प्रश्न, सांगतोय की भक्तिपंथेची जावे. भक्तिपंथेची जावे म्हणजे काय? हल्ली ह्या कलियुगात टीव्हीनी सगळ्या लोकांचं वैज्ञानिकदृष्ट्या मी काय कशाला वाईट म्हणत नाही, पण जे बघायला पाहिजे ते लोक बघत नाहीत. संध्याकाळी साडेसहा झाले, होम मिनिस्टर एकदा घरात शिरला की लोक साडेदहा वाजता त्या टीव्ही समोरून बाजूला होतात. कीर्तन प्रवचनाला कोणाला यायला वेळ आहे? हल्ली कीर्तन प्रवचन सुद्धा लाईव्ह टीव्हीवर दाखवली जातात, पण त्याच्यात काय आनंद आहे हो? एकदा भगवंताच्या दारात जाऊन ते कीर्तन प्रवचन ऐकणं याच्यात जो आनंद आहे तो टीव्ही समोर मिळणार आहे काय हो? पण नाही. पण त्याच्यातही मी आनंद मानतो की लोक दिवसभराची थकलेली भागलेली असतात, पण का होईना येऊन काहीतरी टीव्हीवर चांगलं बघतायत, हे सुद्धा काय वाईट नाहीये, त्याच्यात बघावं.
सांगायचं तात्पर्य इतकंच की भक्तिपंथेची जावे. अरे बाबा म्हणा, हे शरीर तुला साथ नाही देणार, बुद्धी नाही साथ देणार. आपण सुद्धा पहाटेच्या वेळेला मोबाईलला गजरला मोबाईलला गजर लावलेला असतो बघा, की आपल्याला साडेचार वाजता चालायला जायचंय. शुद्ध मराठीत सांगायचं झालं तर मॉर्निंग वॉकला जायचंय. तर असा आपण गजर लावतो, आता आपल्याला जायचंय, तो गजर ठणा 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 वाजत असतो. मन सांगत असतं, काय सांगत असतं, कशाला झोपूया म्हणाले, मरू दे. पण बुद्धी सांगते जायचंय. काय कायला बुद्धी उलट सुद्धा सांगते की कशाला जायचंय चालायला, मस्त झोपूया, रविवार आहे. पण तेच तर समर्थ आता सांगतायत की मना सज्जना भक्तिपंथेची जावे. एखाद वेळेस म्हणा तुला शरीर नाही साथ देणार, पण या शरीराला या बुद्धीला सारखं कशाची गोडी लागली पाहिजे तर श्रीराम जय राम जय जय राम. कुठलाही तुम्ही मंत्र घ्या तर भक्तिपंथेची जावे, मंदिरातच जावं. आणि मंदिरात का जावं हो, तर मंदिर या शब्दाचा अर्थ मंदिरमधला म म्हणजे मांगलता, मंगलता, मांगल्यता, मंदिर, दी म्हणजे दिव्यता आणि र म्हणजे रम्यता. मंगलता, दिव्यता आणि रम्यता ही तिन्ही ठिकाणी जिथे असते त्याला मंदिर असं म्हणतात. म्हणून अरे मना, तू मंदिराकडे वाटचाल कर की, तिकडे जायला लाग की हळू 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 तुला त्या भगवंताचं प्रेम लागेल. आणि रोज काय तुला त्या मनाला सांगायची गरज पडणार नाही शरीराला की आपल्याला जायचंय देवळात, हे बोलायची गरजच नाही पडणार. एकदा संध्याकाळी सहा वाजले की बरोबर आपण देवळात दर्शनाला तरी कमीत कमी जाणारच जाणार. आणि म्हणून समर्थ पुढल्या ओळीत लगेच सांगतायत की भक्तिपंथेची जावे गेलास ना की तरी श्रीहरी पाविजेतो स्वभावे. इतकं सगळं तू केलंस, त्या रामरायाचं गोड नाव घेतलंस की तरी श्रीहरी पाविजेतो स्वभावे, की रामरायांचा भगवंतांचा गुणधर्म असा आहे की ते भक्ताच्या हाकेला धावून नक्की येतात. आलाय की नाही द्रौपदीच्या हाकेला धावून? कितीतरी उदाहरण आहेत. भक्त प्रल्हाद किती कितीतरी भक्तांच्या हाकेला, आपल्या संत मंडळींच्या हाकेला कितीतरी वेळा भगवंत धावून आलाय. अरे म्हणून म्हणा, मी तुला एकच सांगतो की भक्ती पंथेची जावे आणि गेलास की लगेच तरी श्रीहरी पाविजेतो स्वभावे. आणि समर्थ लगेच पुढलं पथ्य काय सांगतायत बघा. अरे म्हणा, तू एकदा या भक्तिपंथाला लागलास ना की निरनिराळी तुला लोक भेटतील. एकदा असेच आजोबा आणि नातू त्यांचं गाढव विकायला निघाले. गाढव विकायला निघाले, रस्त्याने चालतायत.
चालता चालता काही माणसं भेटली. गाढव बाजूला आहे, दोघं जण दोन बाजूने चालतायत आणि लोक म्हणाले, अहो एकाने बसा की त्याच्यावर. तर नातू म्हणाला, नातू हुशार होता आणि आजोबांचा लाडका होता, आत्ताच्या काळातला असता तर काय म्हणाला असता. तो नातू सांगतो आजोबांना, तुम्ही बसा. आत्ताच्या काळातला असता तर अरे म्हाताऱ्या तुला काय झालंय, मी बसतो. पण आत्ताचे नातू म्हणजे काय. पण तो नातू म्हणाला, आजोबा तुम्ही बसा. आजोबा बसले आणि जसं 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 गाढव पुढे जातंय तसं तसं दुसरी माणसं परत भेटली आणि काय बोलली हो माणसं, अरे म्हाताऱ्या तुला लाज नाही का वाटत, ते लहान पोर एवढं कोळं पोर चालतंय आणि तू म्हणे आपला आरामात बसलायस वरती, त्याला बसव की. आजोबा म्हणाले, हेही लोकांना बघवत नाहीये. म्हणून आजोबा उतरले आणि नातवाला गाढवावर बसवलं. बसवलं तसं पुढे चालायला जायला लागले तर परत माणसं भेटली. माणसं त्या पोराला बोलायला लागली, का रे मूर्खा तुला लाज नाही का वाटत, तू तुझे आजोबा चालतायत आणि म्हणे तू बसलायस आपला आरामात. दोघंही त्याच्यावर बसले शेवटी. आणि पुढे आणखीन लोक भेटली परत आणि काय बोलावे हो, समर्थांनी जे सांगितलं ना, जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, तिसऱ्या ओळीत सांगितलं. ती लोक म्हणायला लागली, काय हो गाढव घरचं आहे का भाड्याचं आहे? दोघंही त्याच्या आहेत. आजोबा म्हणतात हेही लोकांना बघवत नाहीये. त्यामुळे समर्थ लगेच पथ्य सांगतायत की तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे होईल, पण कधी कधी जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे. समाज घातक जी काय माणसं असतात ही आपल्याला त्रास देतच असतात, पण ह्याच्यातनं सुद्धा बाहेर पडत काय करायचंय तर जनी वंद्यते सर्व भावे करावे. आता ह्या काही श्लोकांमध्ये आपण प्रभू रामचंद्र जन्माला आल्यानंतर त्यांचे काही दृष्टांत आपण पाहणार आहोत त्यांच्या जन्मानंतरचे. त्यामुळे जनी वंद्यते सर्व भावे करावे म्हणजे काय हो, प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला, प्रभूंचं जसं वय वाढतंय वाढतंय, सगळ्या विद्या आत्मसात केल्या आणि प्रभू आता दरबारात येऊन बसू लागले. आणि थोडं काही वय मोठं झालं असेल, आठ दहा वर्षाचे असतील प्रभू रामचंद्र. आणि काय सांगावं हो, एक दिवस विश्वामित्रांची स्वारी प्रगट झाली आणि आल्याबरोबर दशरथ राजांनी त्यांची पाद्यपूजा केली, जे काय होतं आसन दिलं बसायला ते पूर्ण केलं आणि म्हणाले, हात जोडून ऋषिवर्य काय आपली आज्ञा आहे, काय मागणी आहे ती मागून घ्या.
काय मागणी केली हो विश्वामित्रांनी? आत्ताचे ऋषी असते तर, आत्ताचे साधू असते तर म्हणाले असता मला चायनीज पाहिजे. आत्ताचे साधू असे आहेत. पण त्यावेळचे विश्वामित्र सगळे योग याग सगळं सगळं करणारे, अष्टांग योग सगळं नम नामस्मरण करणारे असे हे विश्वामित्र आले आणि काय मागणी करावी तर म्हणाले, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. कशासाठी हवाय तर यज्ञ रक्षणास योग्य तोच सर्वथा. राजा एक मिनिट विचारच करत बसला. राजाचे डोळे फाकले, म्हणाले एवढ्या आठ दहा वर्षाच्या मुलाची तुम्ही मागणी करताय की यज्ञ रक्षणासाठी? होय होय म्हणाले. देतोयस? राजा विचारात पडला, काय करावं? राजा म्हणाला, मी कौशल्याला विचारून सांगतो. काय बघा काय काय शिकवलं जातं रामायणातनं, महाभारतातनं, कुठल्याही ग्रंथांमधनं. जे आत्ता घडतंय तेच तेव्हाही घडत होतं. लगेच म्हणाले दशरथ राजे, कौशल्याला विचारून सांगतो. तसंच आपल्याकडे आहे की नाही, कुठलीही वस्तू मागायला आलं कोणी की आपण सांगतो, थांबा जरा हिला विचारून सांगतो. तसंच मागणी केली आणि म्हणाले, राजा एक लक्षात ठेव, तुमच्या या वंशाची एक परंपरा आहे की प्राण जा प्राण न जाई पर वचन न जाई, की प्राण गेले तरी चालतील पण तुमचं वचन मोडत नाही कधी. ठीक आहे म्हणाले, जा घेऊन. घेऊन गेले आणि प्रवास जसा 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 सुरू झाला, विश्वामित्र काही काही गोष्टी सांगतायत, काय काय रामाना एक एक दान करतायत, विद्या दान करतायत. प्रवास चालू आहे आणि मध्येच एक त्राटिका आडवी आली. म्हणून रामचंद्र काय बघत बसले काय हो? फक्त धनुष्य हातात घेतला, बाण लावला आणि फक्त गुरुवर्यांची आज्ञा घेतली की गुरुवर्या मारू का? विश्वामित्रांनी पण त्यांना अडवलं नाही की हे केल्यानंतर तुझ्या डोक्यावर पाप लागेल, अमुक होईल, तमुक होईल. नाही, लगेच तिथल्या तिथे बाण सोडला आणि त्या त्राटिकेचा वध केला. काय सांगायचंय मला की जनी वंद्यते सर्व भावे करावे. असा रामचंद्रांचा गौरव काय सांगावं हो, की ऋषीवर्यांना, सगळ्या ऋषी मुनींना सगळ्यांना त्रास होतोय म्हटल्याबरोबर इथे विचार नाही केला की माझ्या डोक्यावर किती पाप चढेल, किती काय होईल, तर आपल्या सगळ्या प्रजाजनांना या राक्षसीपासून जर त्रास होत असेल तर हिला मारणं हे फार आवश्यक आहे. त्यामुळे रामांनी तिचा वध केला आणि काय हो, रामांची कीर्ती वाढतच गेली. विश्वामित्रांनी भरपूर काही ज्ञानदान केलं. कशामुळे? तर जनी वंद्यते सर्व भावे करावे. म्हणून आमचे गोंदवलेकर महाराज सुद्धा सांगायचे सांगायचे काय सांगायचे तर मी एका करता आलो पण अनेकांची कामं झाली.
कुठलेही संत बघा की ते आले असतील एका करता. प्रत्येक जण कोणी असा आलाय का हो? पण सगळे प्रभूंचे अवतार. प्रतिमा माझ्या अचेतन असती, पण संत माझ्या सचेतन मूर्ती, असं भगवंतांचंच म्हणणं आहे की मला एक वेळ नाही तुम्ही हाक मारलं तरी चालेल, पण जे माझ्यापर्यंत पोचलेत ना त्यांच्या हातात फक्त तुमचं बोट द्या की ते तुम्ही तुम्हाला नक्की माझ्यापर्यंत येऊन पोचवतील. म्हणून जे समर्थांनी पूर्व श्लोकात आपल्याला सांगितलं आजच्या की काय करायचं, इतकी पथ्ये पाळायचेत, म्हणून समर्थ आपल्याला पूर्व श्लोकात परत हेच सांगतायत, मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे, जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. जय जय रघुवीर समर्थ.
कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. अपराधी जन चुकतची गेले, चुकतची गेले. तुझा तुची सावरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. कोठे जावे काय करावे, काय करावे. आरंभिली बोहरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. दास म्हणे आम्ही केले पावलो, केले पावलो. दयेसी नाही सरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया.